नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळीजणं? Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज मी गाऊन शिवलेत 5, म्हटलं तुमच्यासोबत शेअर कराव्यात. हे कॉटनची गाऊन आहे, 400 रुपयाला कापडासकट शिवून मिळेल, शिपिंगचे चार्जेस एक्स्ट्रा बसतील. खूप सुंदर कापड आहे, कापडाची क्वालिटी एक नंबर आहे. त्याच्यामधला कलर दाखवते दुसरा. आणि इकडं हे आहेत, हे सगळे कलर नाही आहेत, वेगळ्या वेगळ्या डिझाईन आहेत, फ्लोरल प्रिंट आहेत जास्तीत जास्त. आता हा दुसरा गाऊन आहे, हा आहे अल्फाईनचा, पिवळं आहे, त्याच्यावरती लाल छोटी छोटी नाजूक डॉट आहेत, त्याच्यामुळे त्याला लाल कलरची लेस लावली आहे. या लेस तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला कॉम्बिनेशन किंवा तुम्ही म्हणाल तसा पॅटर्न बनवून देता येतो. हा चुण्यांचा गाऊन आहे, इथं प्लेट आहेत बघा दोन्ही साईडला आणि मागूनही चुण्या आहेत. तुम्ही जर माप देऊ शकलात तर बरंच आहे, नाहीतर तुम्ही सांगू शकता XL double XL असं. प्रत्येक गाऊनला डबल शिलाई येते, आतून इंटरलॉक येतो. हा गाऊन तुम्हाला 500ला शिवून मिळेल. खिसा आहे, खिसा दाखवते. प्रत्येक गाऊनला खिसा येतो, मोठा खिसा असतो ज्याच्यामध्ये मोबाईल बसू शकतो. आता त्याच्यामधले जे आत्ता तुम्हाला पिवळा गाऊन अल्फाईनचा दाखवला त्याचं भरपूर असं कापड आपल्याकडं आहे. त्याच्यामध्ये 3 रंग आहेत, अबोली, पिवळा आणि हा एक इंग्लिश शेड आहे, ग्रीनिश टाईप आहे, काय म्हणतात त्याला काही मला माहीत नाही एवढं. ह्या कलरला एक इंग्लिश शेड आहे, ग्रीन सारखं नाही, मोरपंखी सारखी शेड आहे ही. पुढचा गाऊन दाखवते आता तुम्हाला. अजून आता मला तुम्हाला दाखवायचं आहे की मी जे दाखवते अल्फाईन, आत्ता जे 500ला गाऊन शिवून म्हटलं त्याचं कापड कसं आहे बघा. कापडाची क्वालिटी एक नंबर आहे, कुठेही धागे निघणं, फिसकणं, गोळे येणं, रंग जाणं कसलीही तक्रार येत नाही. ही ऑर्डर आहे कोल्हापूरच्या एका ताईंची, यांनी याच्या आधी 4 गाऊन घेतलेले आणि आत्ता 5 गाऊन मागवलेत. हा आहे तिसरा गाऊन, गाजरी कलर आहे, गाजरी कलरवरती प्रिंट आहे. ही प्रिंट वगैरे सुद्धा खडी नाही आहे बरं का, खूप चांगल्या क्वालिटीची प्रिंट आहे. प्रिंट अजिबात जात नाही, गोळे येत नाहीत, रंग जात नाही, काहीही होत नाही. त्याच्यामधले कलर दाखवते आता मी तुम्हाला. प्रत्येक ह्याच्यात 3-3 कलर आहेत, असे तागेच असतात, तागे उचलायला जरा त्रास होतो. हा एक ग्रे कलर आहे, ग्रेवर अबोली प्रिंट होती, आत्ता दाखवलं तो. आणि त्यातला तिसरा कलर आहे हा लव्हेंडर टाईप. खूप सुंदर दिसतात हे घालून गाऊन, जेव्हा आपण वियर करतो तेव्हा अल्फाईनचे गाऊन खूप कम्फर्टेबल असतात. आता हा पण एक अल्फाईनचाच गाऊन आहे, बेबी पिंक कलर आहे, खूप सुंदर आहे. आणि मुख्य म्हणजे याच्यावरती आपल्याला वाटतं लाईट कलर आहे मळेल, पण तसं काही होत नाही. ह्याच्यावरती मळ टिकत नाही अल्फाईनवरती. सिम्पल सोबर पॅटर्न केला आहे बघा. याची व्हिडिओ काल मी शिवतानाची शेअर केलेली आहे. हे त्याचं कापड आहे बघा, त्याच्यामधले कलर दाखवते आता तुम्हाला. मला जेवढं दाखवता येतील कलर तेवढं दाखवते. ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी मला तसा मेसेज टाकत जावा, कलर्स पाठवा म्हणून. किमती तर मी आता सांगूनच टाकल्यात, त्यामध्ये तुम्हाला जर परवडत असेल, त्याच्यामध्ये शिपिंग ॲड होतील, तर नक्की ऑर्डर करा. तुम्हाला खूप छान क्वालिटीचे गाऊन शिवून मिळतील. हा तिसरा कलर आहे आत्ता जो बेबी पिंकचा दाखवला त्याच्यातला. कापडाची क्वालिटी एक नंबर आहे आणि डबल शिलाया मारायला तुम्हाला परत परत कुठं जायला लागणार नाही, सगळं काम व्यवस्थित. आता हा क्रशचा गाऊन आहे. हा क्रशचा गाऊन 350ला शिवून मिळतो, पण ह्याला स्लीव्ज आहेत, बटणं आहेत, त्यामुळं ह्याचे मी 400 रुपये घेतलेत. स्लीव्ज मोठे आहेत, मागं बेल्ट दिलाय. आता तुम्ही बघू शकाल इथं एक वेगळा एक फोल्डवाली फॅशन आहे, वरती बटण लावलं आहे मी त्याला, खालून फोल्ड वर बटण असं आहे. आणि पुढंसुद्धा लेसचं काम करून शो बटणं लावली आहेत सेम कापडाचीच, का तर ऑफ व्हाईट लावलं तर ते मळणार. कापडी बटणं आहेत ही, कापडी बटणं अशासाठी की ते टिकतात चांगली. इथं बेल्ट आहे, खिसा आहे, सगळं काही तुम्हाला तुम्ही कस्टमाइज्ड बनवून घेऊ शकाल. बेल्ट लावला, वियर केला की हे गाऊन खूप सुंदर दिसतात, परत परत घ्याल. आता त्यातले कलर आहेत ते दाखवते तुम्हाला. हे दोन अजून कलर आहेत त्याच कापडामधले. आणि हा याचा पण तागा आहे, पण आत्ता मला सापडना. मी सेम आत्ता जो तुम्हाला दाखवला त्यातसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये कापड आहे. ॲक्च्युली माझ्या मागच तागा होता पण मला दिसत नव्हता. आणि दिसला हा बघा, हा तागा हा आहे. खूप सुंदर आहे हे कापड क्रशचं सुद्धा. तर नक्की ऑर्डर करा. Swami vastralaya like, share, subscribe करा आणि माझे प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ खाली कमेंट करत जावा, लाईक करत जावा, त्यामुळं आमच्या व्हिडिओ पुढं जाण्यासाठी मदत होते. तर नक्की ऑर्डर करा. बाय.